नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक 5चा दौंड SRPFचा 2021 साली झालेला आपला पेपर चालू आहे. तर या पेपरचे या अगोदर आपण 3 पार्ट पाहिले होते, ज्यामध्ये आपण एकूण प्रत्येक पार्टमध्ये 25 याप्रमाणे एकूण 75 प्रश्न आपण कव्हर केलेले आहेत त्याचे, ते देखील तुम्ही पाहून घ्या. तर त्याचप्रमाणे आज आपण त्याचा पार्ट 4 पाहणार आहोत. या 4मध्ये देखील आपण त्याचे पुढचे महत्त्वाचे असे 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर आता जी पोलीस भरती निघाली आहे त्यामध्ये तुम्हाला हे प्रश्न अत्यंत उपयोगी म्हणजे त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा व तुमचे जे कोणी मित्र आहेत त्यांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या दौंड SRPF 2021च्या पार्ट 4मधील प्रश्न पाहिला. तर प्रश्न क्रमांक 76 तुम्ही इथे पाहू शकता. काय दिलेलं आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. तर इथे काय दिलेलं आहे तुम्हाला, मध्ये 25 दिले, इथे 7 9 4 आणि 12 दिलेला आहे. तर याप्रमाणे आता इथे 1 2 आणि 3 इथे डायग्राम दिलेले आहेत. तर तिसऱ्या डायग्राममध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी काय दिले ते आपल्याला काढायचं आहे. तर इथे 9 आणि 4 इथे दिलेला आहे. तर ह्या दोघांचा इथे फरक घेतलेला आहे. 9 वजा 4 5 केलेला आहे आणि हे 12 वजा 7 केलेला आहे आणि यांचा गुणाकार केलेला आहे. 12 वजा 7 केल्यावर 5 येतं, 9 वजा 4 केल्यावर 5 येतं आणि 5 5 25 यांचा गुणाकार मध्ये लिहिलेला आहे. त्याप्रमाणे 14 वजा 11 किती 3 येतं आणि 5 वजा 2 गेलं 3, म्हणजे 5मधून 2 गेले 3 येतं आणि 3 त्रिक 9 इथे मध्ये लिहिलेलं आहे. त्याप्रमाणे आता इथे 6 वजा 4 किती येईल, 2 येईल, गुणवले 8 वजा 3 किती येतं 5 येतं आणि 5 गुणिले 2 केल्यावर किती येतं, तर ते प्रश्नचिन्हाच्या जागी 10 यायला पाहिजे. तर इथे 10 जर जे आहे तर ते ऑप्शन सीमध्ये दिलेलं आहे, तुम्ही इथे पाहू शकता. तर हे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. इथे प्रश्नचिन्हाच्या जागी 10 येणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 77 काय दिलेला आहे, 18 मीटर लांब आणि 12 मीटर रुंद अशा आयताकृती सभागृहात 15 सेंटीमीटर लांब आणि 15 सेंटीमीटर रुंद मापाच्या किती फरशा बसतील. तर असाच प्रश्न जो आहे तर तो आपण गोंदियाचा जो SRPFचा पेपर होता त्यामध्ये आपण पाहिला होता. त्यामध्ये आपल्याला हे रुंदी काढायची होती आणि इथे फरशीची साईज दिली होती व एकूण फरशा दिलेल्या होत्या. फक्त इथे आपल्याला रुंदी काढायची होती. तर तिथे 9600 फरशा दिलेल्या होत्या. तेच गणित तुम्हाला आता दौंडच्या SRPFमध्ये असं फक्त इथे बदलून दिलेलं आहे. फक्त इथे आता आपल्याला रुंदी दिली आहे तर एकूण फरशा काढायच्या. तर कशा काढतो आपण त्या, तर आता गणितामध्ये दिल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. तर हे एक सभागृह आहे, त्याची लांबी दिली आहे आता तुम्हाला इथे 18 मीटर आणि रुंदी दिली 12 मीटर. तर आता इथे क्षेत्रफळ बरोबर काय असतं, आयताचे क्षेत्रफळ म्हणजे लांबी गुणिले रुंदी म्हणजे 18 गुणिले 12 म्हणजे किती येतं, 216 मीटर वर्ग येतं.
तर हे आपल्याला सेंटीमीटरमध्ये फरशीचा आकार दिलेला आहे, पण ह्याला जर सेंटीमीटरमध्ये रूपांतरित केलं तर काय करतो आपण, गुणिले 100 म्हणजे गुणिले 100, कारण 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर असतं आणि ते सेंटीमीटर वर्ग आहे म्हणून 100चा वर्ग म्हणून गुणिले 100 दोनदा केला आपण, म्हणजे 2 लाख म्हणजे 21,60,000 हे सेंटीमीटर स्क्वेअर हे जे आहे तर ते एकूण क्षेत्रफळ आलं त्या सभागृहाचं. तर आता आपल्याला फरशीचा आकार त्यांनी दिलेला आहे 15 सेंटीमीटर बाय 15 सेंटीमीटर. मग फरशीचं क्षेत्रफळ काय येणार, 15 गुणिले 15 म्हणजे किती येतं, 225 सेंटीमीटर वर्ग. तर हे जे आहे तर ते फरशीचे क्षेत्रफळ आलं. तर आता आपल्याला काय काढायचं आहे, एकूण त्या सभागृहामध्ये अशा 15 बाय 15च्या किती फरशा बसतील. तर आता ते कसं काढतो आपण, सभागृहाचे क्षेत्रफळ भागिले फरशीचे क्षेत्रफळ करतो. तर सभागृहाचं क्षेत्रफळ आत्ताच आपण काढले 21,60,000 आणि फरशीचे क्षेत्रफळ आत्ताच काढले 225. यांचा जर भागाकार केला तर तो किती येतो, 9,600 येतो. म्हणजे असंच आपण गणित पाहिले होते, तिथे फक्त फरशा पण दिलेल्या होत्या 9,600, तिथे आपल्याला रुंदी काढायची होती तर ती 12 मीटर म्हणजे गोंदियाच्या पेपरमध्ये होतं. इथे फक्त फिरवून टाकलेलं आहे तुम्हाला. आता ते फरशा काढायला सांगितलेल्या होत्या, तर त्या फरशा ज्या आहेत तर त्या एकूण किती येणार आहेत, तर 9,600 येणार आहेत. तेच आपलं ॲन्सर असणार आहे. म्हणजे तर ते पर्याय क्रमांक ए मध्ये दिलेलं आहे. म्हणजे एकूण किती फरशा लागतील 15 सेंटीमीटर लांबीच्या, तर एकूण 9,600 फरशा बसतील. ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 78. तर काय दिले इथे, राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर SRPFचं तर कुठे आहे, तर ते गोरेगाव मुंबई या ठिकाणी आहे. कुठे? गोरेगाव मुंबई या ठिकाणी राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, कॅमलसाठी 5 3 15 7 14 असं घेतलेलं आहे, तर मॅनसाठी काय येईल? तर आता इथे यमसाठी काय घेतलेलं आहे, तर इथे 7 घेतलेला आहे यमसाठी, सॉरी, तर यमसाठी किती घेतलेला आहे, तर यमसाठी इथे तुम्ही जर पाहिलं तर इथे 15 घेतलेला आहे. मग यम किती नंबरला असतं, 15 नंबर म्हणजे 13 नंबरला असतं, त्यामध्ये प्लस 2 केलेला आहे. तर इथे सी 3 नंबरला असतं, त्यात प्लस 2 करून 5 घेतलेला आहे. ए 1 नंबरला असतं, त्यात प्लस 2 करून 3 घेतलेला आहे. एम 13 नंबरला असतं तिथे 15 घेतले. ई 5 नंबरला असतं तिथे 7 घेतलेला आहे आणि एल 12 नंबरला असतं तिथे 14 नंबरला घेतलेला आहे. तर आता यम असतं 13 नंबरला, तर मग आपण काय घेणार तिथे 13 अधिक 2 म्हणजे 15 घेणार. ए 1 नंबरला असतं त्या जागी आपण अधिक 2 म्हणजे 3 घेणार आणि एन 14 नंबरला असतं त्यात अधिक 2 केल्यावर किती येतं, 16 घेणार. म्हणजे 15 3 16 जे आहे तर ते MAN साठी येणार आहे. तर इथे कशामध्ये दिसते तुम्हाला, तर ऑप्शन ए मध्ये दिसत आहे. म्हणजे 15 316 हे जे आहे तर ते MAN साठी येणार आहे. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 80 काय दिले इथे? तर इथे 13साठी 196 दिले, तर 16साठी काय येईल? तर ॲनॉलॉजीवरती आधारित हा प्रश्न आहे. तर 13 अधिक 1 केलं इथे, 13 अधिक 1 केल्यावर किती येतं? 14 येतं आणि 14चा वर्ग किती असतो? 196 असतो. त्याप्रमाणे 16 अधिक 1 किती येतं? 17. मग 17चा वर्ग काय असतो? 289. म्हणजे इथे +1 करून त्याचा वर्ग केलेला आहे. म्हणजे 17चा वर्ग किती येतो? 289. म्हणून ऑप्शन ए जे आहे तर ते त्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 81. तर काय दिले इथे? प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? तर आता इथे 11 5 20 12 38 प्रश्नचिन्ह 74 आणि 54 याप्रमाणे संख्या दिलेल्या आहेत. तर इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल ते आपल्याला शोधायचं आहे. तर इथे जर तुम्ही निरीक्षण केलं तर इथे काय केलेलं आहे? तर 11 गुणिले 2 केलेलं आहे. 11 2 किती असतं? 22 आणि 22 वजा 2 केलेलं आहे 20. परत पुढे काय केलं आहे? 20 दोन्ही 40 आणि 40 वजा 2 38 केलेलं आहे. परत पुढे काय केलं आहे? 38 दोन्ही 76 गुणिले 2 वजा 2, मग ह्याप्रमाणे केलेलं आहे. 38 दोन्ही 76 वजा 2 74. पण हे झालं एका साईडचं. तर इकडे काय केलं आहे? 5 दोन्ही 10 अधिक 2, म्हणजे इकडे गुणिले 2 अधिक 2 केले. 5 दोन्ही 10 अधिक 2 12, परत 12 दोन्ही 24 अधिक 2 किती यायला पाहिजे इथे? तर 24 आणि 2 26 यायला पाहिजे. आणि पुढे 26 दोन्ही 52 अधिक 2 पुढे 54, म्हणजे 54 इथे येते, बरोबर आहे. म्हणजे इथे प्रश्नचिन्हाच्या जागी काय यायला पाहिजे? तर इथे 26 यायला हवं. म्हणून कशामध्ये दिले तर ते ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. म्हणजे 5 दोन्ही 10 अधिक 2 12 आणि 12 दोन्ही 24 अधिक 2 26, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी काय येणार आहे? तर 26 येणार आहे. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 82. तर काय दिले इथे? नथुला खिंड खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर नथुला खिंड जी आहे तर ती कोणत्या राज्यात आहे? तर ती सिक्कीम या राज्यामध्ये आहे नथुला नावाची खिंड. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. नथुला खिंड जी आहे तर ती सिक्कीम या राज्यामध्ये आहे, ऑप्शन डी. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 83. काय दिलं इथे? अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द कोणता? म्हणजे अभियोग याचा पर्यायी शब्द आपल्याला इथे विचारलेला आहे. म्हणजे अभियोगला म्हणजे समानार्थी शब्द इथे शोधायचा आहे. तर अभियोग म्हणजेच काय, त्याला म्हणतो आपण आरोप म्हणतो. एखाद्यावर आरोप करणे म्हणजेच अभियोग. म्हणजे महाभियोग तुम्ही ऐकला असेल राष्ट्रपतीबाबत, म्हणजे त्यांच्यावर काय एक खटला चालला जातो त्यांच्या गैरवर्तनाबद्दल, कलम 161 तुम्ही पाहिला असेल महाभियोग. तसाच अभियोग म्हणजे काय, एखाद्यावरती आरोप करणे म्हणजे अभियोग. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे, अभियोग म्हणजेच आरोप. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 84. हायकू हा काव्य प्रकार टिंबटिंब भाषेतून मराठीत आला आहे. तर हायकू हा काव्यप्रकार कोणत्या भाषेतून आला आहे आपल्याला विचारलेला आहे. तर ती जपानी जी भाषा आहे तर या जपानी भाषेतून आलेला हा प्रकार आहे हायकू, जो की एक प्रकारचा काव्यप्रकार आहे जो जपानी भाषेतून आपल्या मराठी भाषेमध्ये आलेला आहे हायकू. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 85. तर काय दिलं आहे इथे? जपान. आता जपानचं चलन काय असतं? येन असतं. मग इथे जपानचं चलन दिलेलं आहे. तर आता इथे रशियाचं आपल्याला इथे शोधायचं आहे. रशियाचं काय असतं? रुबेल असतं. तर कशामध्ये दिले? ऑप्शन एमध्ये दिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जे काही राष्ट्र आहेत त्यांचे चलन, त्यांच्या राजधान्या माहीत असणं गरजेचं आहे, कारण त्यावर देखील एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर रशियाचं रुबेल आहे. ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 86. काय दिलेला आहे? सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? तर सतीची चाल बंद करणारा जो ब्रिटिश गव्हर्नर आहे तर कोण होता तो? तर लॉर्ड विल्यम बेंटिक होता. तर 1829मध्ये त्याने सती प्रथा बंद केली होती. लॉर्ड विल्यम बेंटिक तो एक गव्हर्नर जनरल होता, भारतातील ब्रिटिश गव्हर्नर होता. त्यांनी सतीची चाल बंद करणारा कायदा आणला होता. म्हणजे ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 87. काय दिलेला आहे ते? विजोड म्हणजेच विसंगत संख्या आपल्याला ओळखायची आहे ह्या चार दिलेल्या पर्यायापैकी. तर काय दिले त्या? 15, 63, 80 आणि 26. तर यापैकी विजोड संख्या आपल्याला शोधायची आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं 15, तर आता 4चा वर्ग किती असतो? 16. 16 वजा 1 केल्यावर किती येतं? 15, म्हणजे इथे 15. त्याप्रमाणे 63. आता 8चा वर्ग किती असतो? 64. 64 वजा 1 केल्यावर काय येतं? 63. म्हणजे इथे वर्ग वजा 1. त्याप्रमाणे इथे 80. 80 काय इथे 9चा वर्ग 81 असतो. 81 वजा 1 केल्यावर काय येतं? 80 येतं. आणि इथे काय दिले? 26. तर आता इथे काय 5चा वर्ग 25 असतो. 25 वजा 1 इथे 24 असायला पाहिजे होतं, पण त्याने 5चा वर्ग अधिक 1 केले, वजा 1 केलं नाही, म्हणून इथे ह्या तीन जे आहेत तर एका गटात येतात, 15, 63 आणि 80, आणि 26 हे विसंगत आहे, हे म्हणजे ह्या तिन्हीच्या गटात येत नाही, म्हणून विसंगत पर्याय आपल्याला शोधायचा होता. तर तो काय असणार आहे? ऑप्शन डी, म्हणजे 26 जी संख्या आहे तर ती या गटामध्ये मोडत नाही, म्हणून ऑप्शन डी आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 88. तर काय दिले इथे? दशभुजा हा कोणत्या प्रकारचा समास आहे? दशभुजा म्हणजे काय? 10 हात, 10 भुजा असलेली, म्हणजे ह्याचा म्हणजे दिलेला जो शब्द आहे तर त्याच्यापेक्षा वेगळाच इथे अर्थ निघतो त्या शब्दाचा. तर तो कोणत्या समासामध्ये असतो? तर तो बहुव्रीही समास असतो, म्हणजे दिलेल्या दोन शब्दापेक्षा तिसराच अर्थ निघतो. दशभुजा म्हणजे काय? 10 हात, 10 भुजा असलेली, 10 हात असलेली, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपला आन्सर असेल. तर दशभुजा हे जे आहे तर ते बहुव्रीही समासाचं उदाहरण आहे.
पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 89. तर काय दिले इथे? विसर्ग संधी ओळखा. तर इथे मनः अधिक राज्य दिलेलं आहे. तर यापासून आपल्याला संधीचा म्हणजे विग्रह दिलेला आहे, त्यापासून संधी बनवायची आहे विसर्ग. तर मन अधिक राज्याचं काय होतं? मनोराज्य होतं. तर कशामध्ये दिले? ऑप्शन सी मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. मनः अधिक राज्य याचं काय होतं? मनोराज्य होतं. ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर याची जर PDF हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक जी आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर याची ॲन्सर की देखील तुम्हाला तिथे मिळून जाईल. तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करावं, तेथे तुम्ही PDF ही फ्रीमध्ये मिळवू शकता. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 90. एक घर बांधण्याचे काम 15 गवंडी 4 दिवसात पूर्ण करतात, तर 5 गवंडी वाढले तर ते काम किती दिवसात पूर्ण करतील? तर आता 15 गवंड्याला किती दिवस लागतात? 4 दिवस लागतात. 5 गवंडी वाढले म्हणजे आधी 15 होते, आता 5 वाढले म्हणजे 15 आणि 5 20 झाले. तर 20 गवंड्याला किती दिवस लागतील आपल्याला काढायचं आहे. तर हे कसं असतं? तर हे व्यस्त चलनाचं उदाहरण आहे. तर इथे आपण तिरकस गुणाकार करत नाही, तर इथे सरळ गुणाकार करतो. म्हणजे इथे 15 चौक किती? 60 येणार आणि हे भागिले 20, म्हणजे 15 चौक 60 भागिले 20 जर केलं तर काय ते 20 त्रिक 60, म्हणजे 3 दिवस जे आहे तर ते 5 गवंडी अजून वाढले तर 3 दिवस फक्त ते काम करण्यासाठी लागतील. म्हणजे 15 गवंडी जर 4 दिवसात पूर्ण करत असतील तर 5 गवंडी अजून वाढले म्हणजे 20 गवंडी ते काम किती दिवसात पूर्ण करतील? तर ते 3 दिवसात पूर्ण करतील. तर 3 कशामध्ये दिले? तर ऑप्शन ए मध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. 3 आपलं जे आहे तर ते ॲन्सर असेल. आणि याचा फॉर्म्युला कोणता असतो दुसरा? M1 D1 बरोबर काय असतो? M2 D2, म्हणजे M2 D2 असतं. M1 D1 बरोबर M2 D2, म्हणजे इथे M1 15 आहे, D1 4 आहे, M2 20 आहे, D2 काढायचं आहे. म्हणजे हे M2 इकडे भागाकारात येणार आहे फक्त, म्हणजे त्याप्रमाणेच आपलं ॲन्सर 3 येणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 91. ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? तर ऑप्शन आहे जुनागड, हैदराबाद, काश्मीर आणि लिमंडी. तर ऑपरेशन पोलो असं विचारलं आहे. तर ते जे आहे तर ते ऑपरेशन पोलो जे आहे तर ते हैदराबाद जे आहे तर ते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवलं गेलं होतं ऑपरेशन पोलो. ऑप्शन बी जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. हैदराबाद संस्थान आपल्या भारतामध्ये विलीनीकरण त्याचं करण्यासाठी ऑपरेशन पोलो हे राबवण्यात आलेलं होते, म्हणून ऑप्शन बी आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 92. तर काय दिले इथे?
जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? जागतिक आरोग्य संघटना म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन WHO. तर WHOचं मुख्यालय कुठे आहे? तर जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. कुठे? जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय आहे. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 93. तर काय दिलं इथे? एक्सचे 5% बरोबर 50, तर एक्सची किंमत आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता गणितामध्ये काय दिलं आहे? एक्सचे 5% बरोबर 50 दिलेलं आहे. म्हणजे एक्सचे 5% बरोबर 50, तर टक्केवारी म्हणजे आपण काय लिहितो? 5/100. मग एक्सचे 5% म्हणजे एक्स गुणिले 5/100 बरोबर 50 दिलेलं आहे. मग एक्स बरोबर काय होणार? हे 100 तिकडे गुणाकारात जाईल आणि 5 भागाकारात जाईल. एक्स बरोबर हे 50 गुणिले 100 भागिले 5, 5 एके 5, 5 10 50 आणि 100 गुणिले 10 केल्यावर काय येतं? 1000 येतं. एक्सची किंमत काय असणार आहे? 1000 असणार आहे. म्हणजे ती संख्या कोणती असेल तर ती 1000 असेल. तर हे ते तुम्हाला ऑप्शन बीमध्ये दिसतंय, 1000 जे आहे तर ती एक्सची किंमत असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 94. इन्सुलिन हे संप्रेरक म्हणजे हार्मोन कुठल्या अवयवापासून निर्माण होते? म्हणजे इन्सुलिनची निर्मिती या संप्रेरकाची निर्मिती कशापासून होते? तर कुठे तयार होते हे? तर त्याला आपण काय म्हणतो? स्वादुपिंड म्हणतो. म्हणजे स्वादुपिंड यामधून ते स्त्रवते इन्सुलिन. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं आन्सर असणार आहे. इन्सुलिन हे जे संप्रेरक आहे तर ते स्वादुपिंड या अवयवापासून निर्माण होते. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 95. एका वर्गात 30 विद्यार्थ्यांचे सरासरी वय 18 वर्ष आहे. जर त्यात शिक्षकाचे वय मिळवले तर त्यांची सरासरी 19 होते. तर शिक्षकाचे वय आपल्याला काढायचं आहे. तर ह्याप्रमाणे अजून कोणत्या प्रकारचं गणित एक असतं तर नावाडे आणि विद्यार्थी, म्हणजे नावेत एवढे मुले बसलेले आहेत, नावाड्यासह त्यांचं वय म्हणजे एवढी सरासरी वाढते, तर त्यांचं नावाड्याचं तिथे वजन काढा. म्हणजे वजनावर देखील हे गणित असतं आणि वय काढा यावर देखील असतं. तर इथे दोन प्रकार हे आपण काढू शकतो. तर आता ही डायरेक्ट शॉर्ट मेथड आहे. यामध्ये आपण कसं काढतो तर काय दिलं आहे ते 30 विद्यार्थ्यांची सरासरी वय आपल्याला दिलेलं आहे 18 वर्षे दिलेलं आहे आणि शिक्षकाचे वय त्यामध्ये मिळवल्यास काय होतं, सरासरी जी आहे तर ती 19 होते. म्हणजे आता शिक्षकाचे वय डायरेक्ट काढण्यासाठी तुम्हाला हा फॉर्म्युला आहे, हा तुम्ही लक्षात ठेवा किंवा पाठच करून ठेवा. शिक्षकाचे वय बरोबर काय कसं काढतो आपण, सरासरीमधील फरक, म्हणजे आता हे दोन्ही सरासरी दिले आहेत 18 वर्षे 19 वर्षे, यामधील फरक गुणिले विद्यार्थी संख्या, विद्यार्थी किती आहेत 30, म्हणजे गुणिले जेवढे विद्यार्थी काय कधी ना तिथे गुणिले विद्यार्थी संख्या करायची आणि अधिक काय करायचं त्यामध्ये नवीन सरासरी करायचं. म्हणजे डायरेक्ट वय काढायचं असेल तर सरासरीतील फरक गुणिले विद्यार्थी संख्या अधिक नवीन सरासरी.
तर सरासरीतील फरक किती आहे? 19 वजा 18 1 गुणिले विद्यार्थी संख्या किती आहे? 30 आणि नवीन सरासरी किती आहे? 19. म्हणजे 30 गुणिले 1 30 अधिक 19 म्हणजे 30 आणि 19 किती आलं? 49 वर्ष आलं. आणि दुसरी पद्धत कोणती? आपण काय करतो? 30 गुणिले 18 करतो, म्हणजे 18 त्रिक 36 360 येतं. आणि परत काय करतो? हे 30 आणि शिक्षक किती झाले? 31, 31 गुणिले हे काय करतो? 19 करतो, म्हणजे हे किती येतं? तर ते 409 येतं. यांचा जर तुम्ही परत डिफरन्स घेतला तर तो किती येतो? तर तो 49च येतो. म्हणजे ह्याप्रमाणे देखील तुम्ही काढू शकता आणि ही जी आहे तर ती आपली डायरेक्ट तुम्ही वय ह्या फॉर्म्युलानुसार काढू शकता. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर इथे ऑप्शन बी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता. तर शिक्षकाचे वय विचारलेलं तर किती असणार आहे? तर ते 49 वर्ष असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 96. तर काय दिले इथे? समृद्धी महामार्ग महाराष्ट्रातील किती मुख्य जिल्ह्यातून जातो? तर आता समृद्धी महामार्ग तुम्हाला माहितीच आहे, आत्ताच बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग म्हणजे काय काय ठिकाणी तो पूर्ण झालेला आहे. तर तो जो आहे तर तो महामार्ग जो आहे तर एकूण आपल्या महाराष्ट्रातील 10 जिल्ह्यामधून जातो, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 97. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा यामधील अलंकार ओळखा. तर आता इथे काय दिलेलं आहे? अमृतापेक्षा गोड नाम कुणाचं आहे? देवाचं आहे. म्हणजे अमृतापेक्षा सुद्धा गोड जे आहे तर ते देवाचे नाव आहे यामध्ये असं दिलेलं आहे. म्हणजे इथे उपमेय जे उपमानापेक्षा श्रेष्ठ आहे ते दर्शवलेलं आहे. तर हे कोणत्या अलंकारामध्ये असतं? तर ते व्यतिरेक अलंकारामध्ये दिलेलं असतं. म्हणून हे अमृताहुनी गोड नाम तुझे देवा हे जे वाक्य आहे तर ते व्यतिरेक अलंकारातच उदाहरण आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 98. तर काय दिले इथे? एक दूधवाला दुधामध्ये 80% भेसळ करतो. या दूधवाल्याकडून 80 लिटर दूध विकत घेतले असता त्यात किती लिटर दूध मिळेल? तर आता दूधवाला काय करतोय? दुधामध्ये 80% जे आहे तर ती भेसळ करतो, म्हणजे पाणी घालतो. तर या दूधवाल्याकडून आपल्याला 80 लिटर जर आपण दूध विकत घेतलं तर आपल्याला एकूण शुद्ध दूध किती येणार आहे? तर 80 लिटरमध्ये तो किती भेसळ करतो? 80%. म्हणजे 80च्या 80% जर तुम्ही काढलं तर किती येतं? 2 शून्यला ह्या 2 शून्य गेल्या, 8 8 किती? 64. म्हणजे 80 लिटरमधलं तो 64 लिटर जे दूध आहे तर त्यामध्ये पाणी घालतो, म्हणजे 64 लिटर तो भेसळ करतो. मग राहिलं किती? 80मधून 64 गेले तर आता 16 लिटर. म्हणजे त्याचं जे आहे तर एकूण शुद्ध दूध जे आहे तर ते आपल्याला फक्त 16 लिटर मिळणार आहे, कारण तो 80% भेसळ करतो, म्हणून 80%च्या 80% 16 येतं. म्हणून ऑप्शन सी 80%च्या 80% 64 येतं. भेसळ 64 झाली आणि राहिलेलं काय 16 जे आहे तर ते आपल्याला शुद्ध दूध मिळणार आहे, म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 99. तर काय दिले इथे? एका परीक्षेत 60% विद्यार्थी इंग्रजीत उत्तीर्ण झाले व 45% विद्यार्थी गणितात उत्तीर्ण झाले. तसेच 35% विद्यार्थी दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले. जर 1600 विद्यार्थी दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले असतील तर त्या परीक्षेत एकूण किती विद्यार्थी बसले होते आपल्याला काढायचं आहे. म्हणजे एकूण परीक्षेला किती विद्यार्थी बसले होते आपल्याला काढायचं आहे. तर कसं काढतो आपण हे? तर आता गणितामध्ये काय दिले इथे तुम्हाला, इंग्रजी उत्तीर्ण विद्यार्थी किती आहेत तर इंग्रजीमध्ये 60% आणि गणितात उत्तीर्ण विद्यार्थी किती आहेत 45% दिलेलं आहे आणि 35% विद्यार्थी जे आहेत तर दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झालेले आहेत. आता दोन्ही विषयात उत्तीर्ण किती असणार आहेत, 100मधून 35 गेले राहिले 65%. तर आता एकूण उत्तीर्ण काय असणार आहेत मग, हे 45 आणि हे 60 वजा यामधून हे 65% आपल्याला करावं लागेल. म्हणजे 45 प्लस 60 किती येतं 105 आणि 105मधून 65 गेले राहतं किती 40%. म्हणजे एकूण उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या किती आली तर 40% जे आहे तर ते एकूण उत्तीर्ण विद्यार्थी झाले. तर इथे आपल्याला काय दिले, एकूण उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या दिली आहे 1600. एकूण उत्तीर्ण किती आहेत तर 40% उत्तीर्ण आहेत, म्हणून 1600 जे आहेत तर ती मुले बरोबर 40% आहेत. तर आपल्याला काय काढायचं आहे, एकूण किती विद्यार्थी बसले होते, म्हणजे 100% विद्यार्थी किती आहेत आपल्याला काढायचं आहे. तर कसं करतो आपण, याचा तिरकस गुणाकार करतो. म्हणजे 1600 गुणिले 100 भागिले हे 40 येणार. मग हे शून्याला शून्य गेलं, 4 एके 4, 4 चौक 16 आणि वरचं शून्याला शून्य, मग 40 गुणिले 100 म्हणजे किती आलं 4000. म्हणजे एक्सची किंमत आपल्याला इथे आली 4000. एक्स म्हणजे काय तर एकूण विद्यार्थी संख्या म्हणजे किती आली तर ती 4000 एकूण विद्यार्थी जे आहेत तर ते परीक्षेला बसले असणार आहेत. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर इथे जर तुम्ही ऑब्झर्व केलं तर ऑप्शन सी मध्ये दिसते तुम्हाला. तर त्या परीक्षेत एकूण किती विद्यार्थी बसले होते तर एकूण 4000 जे आहे तर ते विद्यार्थी बसले होते. तर मित्रांनो आपला जो पोलीस भरती SRPFचा गट क्रमांक 5चा दौंडचा जो पेपर चालू आहे 2021 साली झालेला, तर त्याचा पार्ट 4 मधील हा शेवटचा प्रश्न म्हणजे त्या पेपरचाच आपला शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 100. तर काय दिलं इथे, क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दास काय म्हणतात. प्रत्ययरहित जो मूळ शब्द असतो क्रियापदातील तर त्याला आपण काय म्हणतो, तर काय म्हणतो त्याला आपण तर मूळ धातू म्हणतो. काय म्हणतो, मूळ धातू. जा ए बस मग या प्रकारे जे आहे ते मूळ शब्द, तर त्याला जे प्रत्ययरहित जे शब्द असतात म्हणजे त्याला प्रत्यय लागला की मग तो मग धातू साधित बनतो. म्हणजे प्रत्ययरहित जो मूळ शब्द असतो त्याला आपण काय म्हणतो तर धातू असे म्हणतो. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. तर मित्रांनो आपला जो राज्य राखीव पोलीस बल म्हणजे SRPF गट क्रमांक 5चा जो पेपर चालू होता त्याचा पार्ट 4 आपण इथे पाहिलेला आहे, गट क्रमांक 5चा दौंड SRPFचा. तर इथे आपण त्याचे शेवटच्या पार्टमध्ये महत्त्वाचे असे 25 प्रश्न कव्हर केलेले आहेत.
जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असेच जर नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.